आषाढी एकादशी निमित्त शाळेला सुट्टी असल्याने सकाळी घरात जेवण करून तो मित्रासोबत खेळायला गेला होता. अतिशय हृदयद्रावक अशी ही घटना आहे. मित्राबरोबर भोवऱ्यांनी खेळत असताना अचानक काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्कर्ष उत्तम कोकितकर, वय वर्ष 12, राहणार गुंडेवाडी, तालुका चंदगड असं मयत विद्यार्थ्याचं नाव आहे. ही घटना अशी आहे की बुधवार दिनांक 17 रोजी आषाढी एकादशी निमित्त शाळेला सुट्टी असल्याने तो आपल्या मित्रांसोबत गावातील ज्ञानेश्वरी दूध संस्थेच्या टेरेसवर खेळत होता. खेळाच्या नादात तोल गेला आणि तो जमिनीवर आपटला. तात्काळ त्याला बेळगाव येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. चंदगड येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून संध्याकाळी मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेने ऐन बेंदूर सणावर दुःखाचं सावट कोसळलंय. या घटनेनंतर गुंडेवाडी गावासह परिसरात हळहळ व्यक्त होतीये.